पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरणारे भाजप आमदार सुरेश धस यांच्या वाहनाचा ताफा परळी तालुक्यात अडवण्यात आला. काही तरुणांनी धस यांच्या वाहनाचा ताफा अडवत धनंजय मुंडे यांच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या. धस यांना काळे झेंडे दाखवले, त्यामुळे काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. भाजप आमदार सुरेश धस आज परळीच्या दौऱ्यावर होते, त्यावेळी शिरसाळ्यात त्यांचा ताफा अडवण्यात आला. संतप्त तरुणांनी धस यांच्या विरोधात घोषणाबाजी केली, त्यांची कार रोखण्याचा प्रयत्न केला. शिरसाळा चौकात ही घटना घडली आहे. यावेळी पोलिसांनी काही तरुणांची धरपकड केली, काही तरुणांना ताब्यात घेण्यात आलंय. सुरेश धस यांनी आज संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. देशमुख आणि मुंडे यांची हत्या प्रकरण धसास लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. गोपीनाथ गडावर दर्शन घेऊन ते बीडकडे निघाले. त्यावेळी त्यांची कार शिरसाळा चौकात आल्यानंतर काही तरुणांनी त्यांचा ताफा रोखण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जोरदार घोषणा दिल्या, काळे झेंडे दाखवले. त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली. धस यांच्या वाहनाचा ताफा रोखण्याचा प्रयत्न करणाऱ्या काही तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. जवळपास पाच मिनिटं धस यांच्या वाहनाचा ताफा थांबला होता. त्यावेळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. मुंडे साहेब आगे बढो अशा घोषणा तरुणांनी दिल्या. यावेळी काही तरुणांची पोलिसांसोबत झटापट देखील झाली.